चंदगड तालुका मराठी अध्यापक संघामार्फत अ, आपल्या चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष रवींद्र पाटील यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं आणि नुकताच मराठी भाषेला अभिजात द भाषेचा दर्जा मिळाल्याच्या निमित्त चंदगड तालुका मराठी अध्यापक संघामार्फत तालुकास्तरीय आंतरराज्य सामान्य ज्ञान स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. खरं तर विद्यार्थ्यांच्या अ, ज्ञानाचा अगदी खरोखर अ, उपयोग करून घेण्यासाठी म्हणून अशा स्पर्धांचं आयोजन चंदगड तालुका अध्यापक संघामार्फत करण्यात आलेलं आहे. आठ डिसेंबर रविवार या दिवशी महात्मा फुले विद्यालय मजरे कार्वे अ, या ठिकाणी या स्पर्धांचं सकाळी दहा वाजता आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेसाठी अनुक्रमे एकवीसशे ते अ, तीनशे रुपयापर्यंतची अशी सात बक्षिसं आहेत. सोबत आकर्षक सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि प्रत्येक विद्यार्थ्याला पुस्तक सुद्धा भेट दिलं जाणार आहे. या स्पर्धेसाठी फक्त तीस रुपये प्रवेश फी आहे. तर या स्पर्धेसाठी मराठी, हि- इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल आणि सध्याचं जनरल सामान्य ज्ञान या सामान्य ज्ञानावर पन्नास प्रश्न असणार आहेत आणि वेळ असणार आहे एक तास. या स्पर्धेचा निकाल लगेचच एक तासभरात जाहीर केला जाणार आहे. तर या स्पर्धेसाठी जे विद्यार्थी सहभागी होत आहेत त्या सर्वांना सर्वांनी त्वरित ज्या लवकरात लवकर आपली नावं नोंदवायची आहेत. सातवी, आठवी, नववी ते दहावी, सातवी ते दहावी असा एक गट करण्यात आलेला आहे आणि या अ, वि- अ, गटांमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी आपण सहभागी होऊ शकता. तर या स्पर्धेमध्ये सहभागी हो- सहभागी होण्यासाठी आजच आपलं नाव निश्चित करा. सगळ्यांना पुन्हा एकदा या सामान्य ज्ञान स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.